नमस्कार, मी tejasdharmale, nagpur शहराचा एक साधारण नागरिक व एक जागरूक शिक्षक. स्वागत करतो आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. खूप दिवसानंतर मी तुमच्यासमोर व्हिडिओ बनवलेला आहे आणि एवढा दिवस मी व्हिडिओ का नाही बनवला याच्या मागचं कारण असं होतं की माझा जो सेल्फ कॉन्फिडन्स आहे तो कमी झाला होता आणि त्याच्या मागचं कारण असं होतं की मला असं वाटत होतं की यार आपण व्हिडिओच्या माध्यमातून दुसऱ्या लोकांवर बोट दाखवतो किंवा त्यांच्या चुका जे आहे त्या पॉईंट आऊट करतो. तेव्हा असा विचार आला मनामध्ये की दुसऱ्यांच्या चुका आपण पॉईंट आऊट करण्याच्या आधी स्वतः पहिले बघायला पाहिजे की आपल्यामध्ये किती चुका आहे किंवा आपण किती एक जागरूक नागरिक आहे, किती निष्पक्ष पद्धतीने विचार करतो आणि किती आपण स्वतः संविधानाला मानतो, किती आपण सामाजिक जे कर्तव्य आहे हे आपण पार पाडतो. जसं की कचरा उचलणे, ठीक आहे, रस्त्यावर पडलेला कचरा उचलणे, स्वच्छता ठेवणे, ट्रॅफिकचे नियम मानणे किंवा इतर लोकांसोबत बोलताना कोणत्याही प्रकारचा जातीभेद, धर्मभेद, वर्णभेद न करता कशाप्रकारे शांतताप्रिय पद्धतीने आपण समाजात वावरतो, समाजाच्या ज्या काही मर्यादा आहे त्यांचं पालन करतो, सोबत इतरही जे काही कर्तव्य आहे त्याचं आपण कशाप्रकारे योग्य प्रकारे पालन करून एक चांगला नागरिक, एक चांगला व्यक्ती आहोत, असा एक विचार आला. आणि त्याच्यानुसार मी स्वतःचं आत्मचिंतन केलं आणि बघितलं की मग त्याच्यानुसार मला लक्षात आलं की ओके ठीक आहे तेजस, आपण एक 85% म्हणू शकतो, 90% एक चांगले जागरूक नागरिक आहे जो आपलं कर्तव्य आणि हक्क बरोबरपणे जाणतो, दुसऱ्याचे कर्तव्य आणि हक्क याची त्याला जाणीव करून देतो, त्याची मदत करतो. आणि 10% जे आहे ते माझ्यामध्ये चुका आहे आणि त्या 10% चुका मी काढू शकत नाही, कारण की निसर्गाचा नियमच आहे की बॅलन्स्ड आहे निसर्ग. निसर्गामध्ये चांगल्याही गोष्टी आहे आणि वाईटही गोष्टी आहे. फक्त एवढं आहे की ते आपल्यावर डिपेंड करते आपण त्याचा रेशो कसा मेंटेन करतो, चांगल्या गोष्टी किती करतो आणि वाईट गोष्टी किती करतो. त्याच्यामुळे ही आपली जिम्मेदारी आहे की आपण आणि चांगल्या गोष्टी किंवा वाईट गोष्टी ह्या सगळ्या रिलेटिव्ह आहे. कोणासाठी एखादी गोष्ट चांगली असू शकते तर कोणासाठी तीच गोष्ट वाईट असू शकते. तर हा आपापल्या विचारधारेचा किंवा आपापल्या एक्सपिरियन्सचा आणि आपापल्या जीवनशैलीचा प्रश्न आहे. परंतु आता सध्या हा व्हिडिओ बनवण्याच्या मागचं जे कारण आहे ते असं आहे की खूप साऱ्या घटना भारतामध्ये घडल्या आहे किंवा घडत आहे. त्याच्यामागे आता सध्याची भारताची परिस्थिती अशी झाली आहे, खूप अशांतीचं वातावरण जे आहे ते भारतामध्ये निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की भारताची जी lokshaahi आहे किंवा भारताची जी एकात्मता आहे, भारताची धर्मविविधता आहे, ठीक आहे, धर्म आणि भारताची जे विकास आहे तो खुंटन, म्हणजे भारताचा जो विकास आहे तो थांबलेला आहे किंवा थांबत चाललेला आहे. आणि समोरचे जे भविष्य आहे भारताचं ते मला खूप जास्त भयावह वाटत आहे आणि lokshaahi विरुद्ध वाटत आहे आणि असं वाटत आहे, भीती वाटत आहे निर्माण झालेली आहे की कोणत्या तरी एका धर्माचं किंवा धार्मिक कारणावरून वाद निर्माण होणार आहेत, जातीवाद पुन्हा एकदा भडकणार आहे. मानवांचे जे हक्क अधिकार, सामान्य नागरिकांचे जे हक्क अधिकार आहे, दलितांचे जे हक्क अधिकार आहे किंवा उच्च जातीतले काही लोक असतील ते चांगल्या प्रकारे राहतात, त्यांचेसुद्धा हक्क अधिकार जे आहे हे हिरावले जाणार आहेत. आणि पुन्हा एकदा जशी स्वातंत्र्यापूर्वीचा काळ होता, तिथं एका जातीचं वर्चस्व राहत होतं, एका धर्माचं वर्चस्व राहत होतं, एका व्यक्तीचं वर्चस्व राहत होतं, राजेशाही राहत होती आणि त्याने केलेला जो काही निर्णय आहे तो कोणालाही सगळ्यांना मान्य करावाच लागत होता, मग तो निर्णय योग्य असो किंवा चुकीचा असो. आणि तशा प्रकारची जी परिस्थिती आहे हे समोर निर्माण होण्याची दाट शक्यता मला वाटत आहे. आणि त्याच्यामुळं आता वेळ आलेली आहे की नाही, आपण बोललं पाहिजे. एक सामान्य एक जागरूक नागरिक म्हणून आपण बोलायलाच पाहिजे, कारण की लोकशाहीचा नियम आहे, लोकशाहीचा कन्सेप्टच असा आहे की तुमचे जे विचार आहे हे लोकांमध्ये मांडा, लोकांचे जे विचार आहे ते ऐका आणि त्याच्यातून जे फक्त चांगले विचार आहे जे लोकांसाठी, हे सगळ्यांसाठी जे आहे ते जे जीवन आहे ते चांगलं करतील, त्यांचं जे जीवन आहे ते कमी त्रासाचं करेल, अशा प्रकारचे जे निर्णय, अशा प्रकारचे जे कायदे आहे ते बनवून देशाचा जो विकास आहे तो झाला पाहिजे. अशा हा कन्सेप्ट आहे आपल्या लोकशाहीचा. ठीक आहे, त्याच्यामुळं आता व्हिडिओ मी बनवलेला की नाही यार, आपण सांगायला पाहिजे की काय योग्य आहे, काय चूक आहे. आता हे जे आहे तुम्हाला लोकांना ठरवावं लागणार आहे. संविधानानं सगळ्यांना हक्क, अधिकार आणि कर्तव्य दिलेले आहे, त्याचा अभ्यास करा आणि त्याच्यानुसार जे काही निर्णय आहे ते घ्या. सध्याच्या स्थितीमध्ये काही धर्माचे लोक म्हणतात आमचा धर्म श्रेष्ठ, काही धर्माचे लोक म्हणतात आमचा धर्म श्रेष्ठ, काही जातीचे लोक म्हणतात आमची जात श्रेष्ठ. अरे ह्या सर्व गोष्टी आपल्याला विसरायच्या होत्या, ह्या सर्व गोष्टी आपल्याला जाळून टाकायच्या, या गोष्टी नाही आहे आपल्या कामासाठी. आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करायचा, आपल्याला वैज्ञानिक दृष्टिकोनातून बघायचं आहे की मानवासाठी काय योग्य काय, एका जातीसाठी, एका धर्मासाठी काय योग्य आहे हे बघणं आपलं लक्ष नाही असायला पाहिजे. आपलं लक्ष असायला पाहिजे की एका मानवासाठी तो कोणत्याही जाती धर्म कोणतं काही महत्त्वाच्याच नाही या गोष्टी. जेव्हा पृथ्वी बनली की नाही, पृथ्वीवर जेव्हा सजीव आला तेव्हा त्याला कोणती जात किंवा कोणता धर्म किंवा कोणता पंथ नव्हता. अश्मयुगात सुद्धा जेव्हा मानव राहत होते तेव्हाही त्याला कोणती जात, कोणता धर्म, कोणता पंथ नव्हता, तेव्हाही सुद्धा लोक शांतीने राहत होते. सिंधू संस्कृतीमध्ये तुम्ही बघा, कोणताही जात, कोणताही धर्म, कोणतीही जाती व्यवस्था नव्हती. हे आर्य आले, बौद्ध आले, मग हे वेगवेगळ्या प्रकारचे जाती धर्म म्हणायला लागले. अरे बाबा, धर्म आणि जात काय असते? तुमच्या राहण्याची जगण्याची विचारशैली. तुम्ही देवाला वाटते तो माना, नाही वाटत तर नको माना. कोणत्या दिवशी तुम्ही काय खाल्लं पाहिजे, काय कोणत्या दिवशी काय घातलं पाहिजे, याच्यावर निर्बंध लादणाऱ्या गोष्टी धर्म असू शकत नाही. हा तुमचा जो नैसर्गिक स्वातंत्र्य आहे याच्या ह्या हिरवणाऱ्या सगळ्या गोष्टी आहे. हां, समाजाच्या काही मानमर्यादा राहतात, त्याच्यानुसार तुम्हाला वागायचं आहे, त्याच्यानुसार तुम्हाला बोलायचं आहे, ह्या गोष्टी एकदम बरोबर आहे आणि त्या संविधानामध्ये ऑलरेडी तुम्हाला समजवण्यात आलेल्या आहे. त्याच्यामुळं कोणता एक धर्मश्रेष्ठ आहे किंवा कोणत्या धर्माची एक विचारधाराच चालली पाहिजे देशात, हे विचारच चुकीचा आहे. आणि त्याच्यावरून भांडणं करणं आणि शाळा बंद पाडून मंदिर मस्जिदवर झगडा करणं, तुमचे जे एज्युकेशन सिस्टीम आहे तो वीक झाला आहे, तो त्याच्यावर चर्चा न करता तुम्ही कशाप्रकारे एक जुनी कब्र जी आहे ते काढून त्याच्यावर तुम्ही तुमचा इतिहास, अरे दादा, हे आपलं उद्देश नाही आहे. आपलं भारत देशाचं उद्देश हे असू शकत नाही आणि आता पण नाही आहे. आणि ज्यांचं हे उद्देश आहे हे लोक चुकीचे आहे, यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आपल्या भारत देशाचा उद्देश आहे कशा प्रकारे आपला भारत देश जो आहे तो एज्युकेटेड होईल, कशा प्रकारे हा निष्पक्ष पद्धतीने विचार करणारा होईल, आपला जो माझ्या एजचे जे लोक आहे किंवा येणारी जी पिढी आहे ते कशा प्रकारे धर्मनिरपेक्ष, कोणत्याही जातीला कोणत्या धर्माला जास्त महत्त्व न देता मानवाकडे बघून त्याच्या गरजा ज्या आहे त्याच्यासाठी कार्य करणारी पाहिजे, त्याच्या हक्कांचं त्याच्या कर्तव्यांचं संरक्षण करणारी पाहिजे, अशी आपल्याला पिढी निर्माण करायची आहे. आणि तुम्ही इथं धर्म धर्म घेऊन बसले. आपल्याकडे जो वेळ आहे त्या वेळामध्ये ते जे पैसे आहे त्या पैशांमध्ये आपला एज्युकेशन, आपलं आरोग्य, आपलं शहरातल्या ज्या सुविधा आहे, सोयीसुविधा ह्या कशा मजबूत होतील, या कशा चांगल्या होतील याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, ना की या सर्व गोष्टींवर आपण झगडा करायला पाहिजे. आता काही काही लोक जे आहे हे संविधानाच्या विरोधी चालले जाते, त्यांच्यासाठी त्यांचा धार्मिक जो ग्रंथ आहे तो खूप महत्त्वाचा आहे किंवा त्यांच्या जसा, अरे दादा तुम्ही जेव्हा लक्षात असू द्या, थोडंसं सायंटिफिकरित्या विचार करा. मी मास्टर ऑफ सायन्स, मला माहीत आहे की मला मग काय खूप मी काही ज्ञानी माणूस नाही हो काय, मला काय आकाशातून नॉलेज आलं म्हणून. ग्रॉक AIवर आहे, सगळं ChatGPTवर आहे, सगळं हे पुस्तकांवर लिहिलं आहे. माझ्या काही स्वतःच्या नॉलेज तर आहे नाही, मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. ह्या सगळ्या गोष्टी ऑलरेडी लिहिलेल्या आहे, पुराव्यांसहित माहीत आहे की मानवाची कोणती जात नव्हती, कोणता धर्म नव्हता, कोणता देव नव्हता. हे ज्या सगळ्या गोष्टी आहे एक विचारधारेच्या गोष्टी आहे, या सगळ्या जीवन जगण्याची एक कला आहे. तुम्हाला ते कला पटते तर चांगली गोष्ट आहे, तुम्ही त्या पद्धतीनं जगा, पण तुम्ही त्याच पद्धतीनं दुसरा व्यक्ती जगला पाहिजे अशा प्रकारची जर सक्ती करत असाल किंवा अशा प्रकारची जर तुम्ही जबरदस्ती करत असाल तर हे चूक आहे ना, हे संवैधानिकरित्या चूक आहे. जसं आता मी नास्तिक व्यक्ती, मी कोणत्याच देवाला नाही म्हणत, कोणत्याच धर्माला नाही म्हणत, कोणत्याच जातीला नाही म्हणत, परंतु भारत देशाची व्यवस्था किंवा आजूबाजूच्या समाजाची व्यवस्था ते मला दबाव करते किंवा माझ्यासारख्या व्यक्तींवर दबाव टाकते की मला त्या व्यवस्थेतून बाहेर निघू देत नाही आणि मला त्या व्यवस्थेसोबतच जगावं लागते, तर हे चुकीचं आहे. आणि आता हे सगळं असताना कोणत्या धर्माला सपोर्ट नाही करत, कोणत्या जातीला सपोर्ट नाही करत, कोणत्या देवाला, देवाचे अस्तित्व नाही म्हणत, कोणत्या अल्लाचे अस्तित्व नाही म्हणत, तरीसुद्धा माझे जीवन जे आहे योग्य आहे. का बरं योग्य आहे, का बरं चांगलं आहे? कारण की माझ्या आजूबाजूचे जे लोक आहे, माझे टीचर्स आहे, माझे मित्र आहेत किंवा माझे सोबतचे जे इतर नागरिक आहे, हे माझ्या जात धर्म किंवा माझ्या कोणत्या देवाला मानतो नाही म्हणत हे पाहून माझ्याशी व्यवहार नाही करत, तर मी व्यक्ती म्हणून कसा आहे, मी त्यांच्यासोबत कशा पद्धतीने वागतो, मी त्यांच्यासोबत कशा प्रकारे न्याय करतो, कशा प्रकारे माझ्या मर्यादेमध्ये राहतो, कशा प्रकारे त्यांच्या हिताबद्दल विचार करतो, त्यांची मदत करतो, ते माझी मदत करतात, ह्या सर्व गोष्टींवर माझं जे भविष्य आहे, माझं जे आयुष्य आहे हे अवलंबन करते. ना की माझी जात कोणती आहे, त्यांची जात कोणती आहे, त्यांचा धर्म कोणता आहे, माझा धर्म कोणता आहे, याच्यावर काही डिपेंड करत नाही. तो कोणता सण मनवते, मी कोणता सण मनवतो, याच्यावर काही डिपेंड करत नाही. डिपेंड कशावर करते की बाबा आपण कशा प्रकारे समाजामध्ये वापरतो, समाजाचे जे कर्तव्य आहे, आपण समाजात कचरा न टाकणे, समाजात ध्वनी प्रदूषण न करणे, समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रदूषण न करणे, याच्यासाठी आपण कशा प्रकारे प्रयत्न करतो. आपण एक सुजाण नागरिक म्हणून आपले नागरिकांचे जे कर्तव्य आहे, जे ऑलरेडी मी याच्या पहिल्याच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला सांगितले आहे, ते कशा प्रकारे निभवतो, या सर्वांवर डिपेंड करते की आपलं आयुष्य किंवा आपलं जे जीवन आहे हे कशा प्रकारे राहील, चांगलं राहील की वाईट राहील, किंवा आपल्या देशाचे भविष्य ते कसं राहील, चांगलं राहील की वाईट राहील. ना की याच्यावर डिपेंड करते की तुम्ही कोणता धर्म फॉलो करता, तुम्ही कोणती जात फॉलो करता, तुम्ही त्यासाठी काय करता. तुम्ही एक नागरिक म्हणून किती चांगल्या पद्धतीने राहता, लोकांसाठीचे कर्तव्य, स्वतः प्रतीचे कर्तव्य, समाजासाठीचे कर्तव्य ते कशा प्रकारे पार करता, तुमच्या अधिकारांचा कशा प्रकारे वापर करता, या सगळ्यांवर गोष्टी डिपेंड करते. तुम्ही एज्युकेशन सिस्टीम कशी स्ट्रॉंग करता, तुम्ही आरोग्याची सिस्टीम कशी स्ट्रॉंग करता, तुम्ही शहरातील व्यवस्था, गावच्या व्यवस्था, या सगळ्या गोष्टी कशा स्ट्रॉंग करता, या सर्वांवर तुमच्या देशाचा, तुमच्या व्यक्तीचा, तुमच्या परिवाराचा विकास अवलंबून करते. पण तुम्हीच म्हणतो मी, कारण की मी तर झगडा करत नाही, तुम्ही आता तुम्ही कोण आहे मला माहिती नाही, बट जे काही लोक आहे हे धर्माच्या नावावर झगडणारे, धार्मिक कट्टरता निर्माण करणारे, त्याच्यासोबतच त्यांच्यासोबत मानवता हा गोष्ट केल्यानंतर ते लोक हसतात आणि ते लोक म्हणतात मानवता नावाची गोष्ट नाही राहत, सनातन आमच्या मुस्लिम धर्म आमचा खूप मोठा आहे, आमचा जे म्हणतात तुमचा धर्म आहे, आहेत मानव ना, मान्य करा ना, तुम्ही मानव आहे, तुमच्यासाठी जे आवश्यक गोष्ट, तुम्हाला कोणता धर्म काही देत नाही आहे, तुम्हाला कोणती जात तुम्हाला काही नाही देत आहे, तुम्ही एखाद्या देवाला खूप मानता आणि तो तुम्हाला काही देत आहे असं आहे का? नाही. आणि तो देव समजा असतंही तो चांगल्या गोष्टी ज्या आहे त्या तो करत आहे आणि वाईट गोष्टी मग तो त्या करत आहे, तो तर सांभाळत नाही, तो तर कचरा साफ नाही करत आहे आपला देव तर कचरा साफ नाही करत आहे, देव तर आपल्याला आपल्या गोष्टी नाही देत, देव आपल्याला काही गोष्ट काहीच नाही देत आहे. आजूबाजूची जी व्यक्ती आहे ते लोक कर्तव्य करत आहे, ते लोक जे आहे ते चांगल्या गोष्टी करत आहे, त्यांच्या केलेल्या चांगल्या गोष्टींचे फळ आपल्याला मिळत आहे. आता मी एक PhD करत आहे, त्याच्यामध्ये माझे उद्देश आहे की मला अशा प्रकारचं प्लास्टिक बनवायचे जे विघटन होऊन जाईल, त्याच्यामुळे प्लास्टिक पोल्युशन होणार नाही. हे जर मी याच्या कार्यामध्ये जसे माझ्यासारखे खूप सारे वैज्ञानिक जे आहे किंवा रिसर्चर जे आहे याच्यावर अभ्यास करत आहे, तर अशा सगळ्या जे काही लोक आहे त्यांच्या एका प्रयत्नातून काहीतरी चांगली गोष्ट घडते आणि याच्यामुळे चांगल्या गोष्टी या जगामध्ये येतात. ना की कोणता देव, देव काहीच नाही आणत आहे. जे काही आपल्या हातात टेक्नॉलॉजी आहे, ग्रॉक आहे, ChatGPT आहे, इंटरनेट आहे, TV आहे, यूट्यूब आहे, ह्या सगळ्या गोष्टी मानवांनी निर्माण केल्या आणि मानवांनी मानवाच्या हितासाठी मानवांनी निर्माण केलेल्या गोष्टी आहे, काही देवांनी येऊन नाही दिल्या. बरोबर आहे की नाही? तर थोडंसं सायंटिफिकरित्या विचार करा, थोडासा आपल्या देशासाठी योग्य काय त्यासाठी विचार करा. जात, धर्म, पंथ आणि कोणत्याही प्रकारची एक विचारधारा घेऊन तुम्ही जर म्हणाल मी देशामध्ये वावरतो किंवा बाकीच्या देशातल्या लोकांनीसुद्धा तशाच प्रकारे वागायला पाहिजे, तर ही जी कट्टरता आहे ही देशाला कुठेतरी डुबवणार आहे आणि याची मला भीती वाटत आहे. आणि एक सुजाण नागरिक म्हणून, एक चांगला नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे की माझे इतर जे नागरिक आहे, बाबा अंधारात सगळे असू शकतात, मी अंधारात होतो, मला माहिती झाली म्हणून माझे डोळे उघडले म्हणून मला दिसायला लागलं की ओके हे काही राहत नाही बाबा. तर अंधारात राहणं हे काही चुकीची गोष्ट नाही किंवा अज्ञानी राहणं हे काही चुकीची गोष्ट नाही, पण नॉलेज आल्यानंतरही, तुम्हाला ज्ञान प्राप्त झाल्यानंतरही, तुम्ही शिकल्या सवरल्यानंतरही तुम्ही बायस्ड पद्धतीने जर विचार करत असाल तर चूक तिथं आहे. तुम्ही जर तुम्हाला नॉलेजच नाही आणि तुम्हाला माहीतच नाही काय चांगलं काय वाईट, आणि तिथं तुम्ही काहीतरी चूक करताय, तिच्यासाठी तुमची काही चुकी नाही. परंतु तुम्हाला जर माहीत आहे काय चूक काय वाईट आणि तुम्हाला माहीत आहे तुम्ही शिक्षित व्यक्ती आहे आणि तरीसुद्धा तुम्ही धार्मिक कट्टरता करता, जातीय कट्टरता करता, तरी तुम्ही एकच विचारधारेचे फॉलो करता आणि दुसऱ्या विचारधारेची हे करता काय बेइज्जती करता, तेव्हा कुठेतरी मग आपल्याला प्रश्न पडते की शिक्षित व्यक्ती जर चुकीचे निर्णय घेत आहे, शिक्षित व्यक्ती जर चुकीच्या गोष्टी ह्या देशामध्ये अवलंबन करण्याचा प्रयत्न करत आहे, तर तिथं आपल्याला लोकशाही धोक्यात असं मला वाटतं आणि भविष्य जे आपल्या देशाचे धोक्यात आहे असं मला वाटतं. आता मला खूप साऱ्या ॲक्च्युली गोष्टी बोलायच्या होत्या, बट मी काही यूट्यूबर नाही किंवा मला याच्याशिवाय खूप सारे काम आहे, म्हणजे प्रत्येकाचे आपापलं जीवन राहते आणि काय माझ्या धंदा नाही की मी तुमच्यासमोर रोज रोज व्हिडिओ बनवून तुम्हाला सांगेन. त्याच्यामुळं खूप साऱ्या गोष्टी आम्हाला बनवायच्या. आता मला जसं जसं वाटतं तसं मी बोलील, त्याच्यामुळे तुम्ही मला ऐकून घेतलं तर थोडंसं ऐका, समजा आणि तुमचे जे शिक्षित नागरिक आहे त्यांनी आजूबाजूचे जे अशिक्षित नागरिक आहेत त्यांना समजावा. आणि देश जो आहे तो चुकीच्या मार्गाकडे चाललेला डायरेक्टली दिसत आहे, तर योग्य दिशेने गेला पाहिजे. यासाठी सगळ्यांनी मिळून जेव्हा प्रयत्न करू आपण तेव्हा देश योग्य दिशेने जाईल, तेव्हा आपलं भविष्य जे आहे त्याच्यामध्ये भविष्यामध्ये चांगली एज्युकेशन सिस्टीम राहील, त्या भविष्यामध्ये चांगली आरोग्यसेवा राहील, त्या भविष्यामध्ये आपलं जे जीवन आहे ते आनंददायी राहील, ना की आताच्या जीवनासारखं त्रासदायक, भीतीदायक आणि जिथं फ्रीडम ऑफ स्पीच मारला जात आहे अशा प्रकारचं जीवन, अशा प्रकारचा भारत देश असू शकत नाही आणि मला पाहायचं नाही. या भारत देशासाठी जे काही योग्य राहील ते करण्यासाठी मी नेहमी प्रयत्न करीन आणि तुम्ही पण तो प्रयत्न करायला पाहिजे एक नागरिक म्हणून. एक जर तुम्ही इथं जन्म घेतला, तुम्हाला भूमीवर तुम्हाला जे काही सगळ्या गोष्टी प्राप्त झाल्या त्याचं ऋणी म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टी करायला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. Thank you.